आपण आज अ, आमदार शिरीष चौधरी यांच्या घरासमोर अ, ठिय्या जो मांडलेला आहे, अ, आपली भूमिका काय आहे, आपली मागण्या काय आहे?
मी कशासाठी इथे भांडते हे तुम्हाला स्पष्ट. गेल्या पाच ते सहा दिवसापूर्वी काँग्रेसचे उमेदवार धनंजय शिरीष चौधरी यांच्या प्रचारासाठी इम्रान प्रतापगडी यांच्या उपस्थितीमध्ये एक सभा ऑर्गनाईज करण्यात आली होती. या सभेदरम्यान जनक्रांती मोर्चाचे अध्यक्ष मुकुंद सपकाळे
पैसे मात्र भारतीय जनता पक्षाच्या पैशावर तो उभा आहे. दुसरा एक उमेदवार आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत, बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांचं नाव घेत तो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वंचितच्या तिकिटावर उभा आहे. हा उमेदवार ज्याच्याकडे पैसा नाही, ज्याच्याकडे कार्यकर्ते नाही, मग निवडणुकीच्या काळामध्ये तुमच्याकडे वीस वीस गाड्या कुठून आल्या? निवडणुकीच्या कालखंडामध्ये तुमच्याकडे तीनशे आणि चारशे रुपये रोजानी बाया माणसं लावण्यासाठी पैसे कुठून आले? या उमेदवाराला सुद्धा या भारतीय जनता पक्षाने पैसे दिलेले आहेत. मी तमाम आंबेडकरवादी जनतेला आवाहन करेल की आंबेडकरी जनतेने या भारतीय जनता पक्षाच्या पैशावर उभा असलेला वंचितच्या उमेदवाराला मत देऊन आपली मतं वाया घालवू नका, हे आव्हान.
अशा पद्धतीचं जाहीर सभेत स्टेटमेंट मुकुंद सपकाळे यांनी दिलेलं आहे. या स्टेजवर आमदार शिरीषदादा चौधरी होते, काँग्रेसच्या उपाध्यक्षा असलेल्या प्रतिभा शिंदे देखील होत्या, त्यासोबतच काँग्रेसचे जबाबदार सर्व पदाधिकारी देखील होते, विद्यमान उमेदवार धनंजय शिरीष चौधरी हे देखील होते. आणि अशा पद्धतीचं स्टेटमेंट जाहीर लोकांमध्ये देऊन त्यांनी एकतर वंचित बहुजन आघाडीच्या विषयी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणं आणि उमेदवार मी स्वतः आहे तर माझ्याविषयी अपप्रचार करून मला सामाजिक असुरक्षितता निर्माण केलेली आहे आणि हे कायद्यानुसार गुन्हा आहे. पण असं कृत्य करणाऱ्यांना पाठीशी घालून ज्यांनी त्यांना बोलवलं त्या शिरीषदादा चौधरींना जाब विचारण्यासाठी दुसऱ्या दिवशी मी एक व्हिडिओ रिलीज केला होता. त्या व्हिडिओमध्ये मी स्पष्टपणे सांगितलं होतं की सोळा तारखेला मी तुमच्याकडे येते आहे, तोपर्यंत तुम्ही योग्य ते समर्पक उत्तर दिलं तर ठीक. पण शिरीषदादा चौधरी असतील, त्यांचे पुत्र जे आता काँग्रेसचे उमेदवार आहेत धनंजय चौधरी असतील, हे मात्र त्या ठिकाणी काही घेणं देणं नाही किंवा मग एक हिजडा त्यांना उत्तर मागतोय तर एका हिजड्याला उत्तर देऊन आम्ही कशाला आमची प्रतिष्ठा वगैरे घालवू अशा पद्धतीच्या भूमिकेत दिसतात. आणि म्हणून जाब विचारायला दुपारी तीन वाजेपासून आम्ही इथे बसलेलो आहोत. डायलॉग करायला मी फोनवर बोलतो, फोनवर बोलून तुम्ही काय कारण त्याचं देणार आहात?
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
एकतर सगळ्यात महत्वाची गोष्ट की या सगळ्या भूमिकांमध्ये एकतर फक्त एवढंच नाही, त्यांनी बावीस माणसं जे विशेष करून आंबेडकरी जनसमुदायातून आहेत, त्यात प्राध्यापक आहेत, त्यात पोलीस दलातला कर्मचारी आहे, त्यामध्ये शिक्षक आहेत, त्यामध्ये क्लर्क आहेत, त्यामध्ये जे स्वतःला चळवळीतले समजत होते आंबेडकरी ते देखील आहेत. अशा बावीस माणसांच्या माझ्याकडे नावं आहेत, पुरावे आहेत, नंबर आहेत. ही देखील आंबेडकर नगरांमध्ये जाऊन माझ्याविषयी आणि पक्षाविषयी अपप्रचार करतायत. तर या सगळ्या गोष्टीविषयी शिरीषदादा चौधरींनी जाहीर खुलासा करावा की या सगळ्या गोष्टीशी माझा आणि पक्षाचा किंवा आमच्या उमेदवाराचा काडी मात्र संबंध नाही. जर या संदर्भात ते खुलासा करत नसतील तर मात्र आम्ही या ठिकाणी बसून आहोत. निवडणूक आयोगाकडून जोपर्यंत योग्य पद्धतीची कारवाई होत नाही तोपर्यंत देखील आम्ही इथे बसून आहोत.